शेतकरी मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पुन्हा एकदा हे काम करावं लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपणास माहीत आहे, परभणी जिल्ह्यातील जितके शेतकरी आहेत त्यांना जुलै महिन्यामध्ये त्यांच्यावर खूप मोठे संकट आलते, अतिवृष्टी झालती व त्यांचे जे पीक होते शेतामध्ये, कापूस असो, सोयाबीन असो, इतर पिकं असो, ते समजे जमीनदोस्त झालते आणि शेतकरी खूप निराश झालते, हताश झालते. तर शेतकऱ्यांना त्यानंतर दिलासा देण्यासाठी पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा हा मंजूर केलता. तर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्या जिल्ह्यातील विधानसभेच्या निवडणुकीमुळे त्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा झाली नव्हती व शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आचारसंहिता लागली व तसेच ते पैसे मागासले, म्हणजेच की मागं राहिले. आता शेतकरी मित्रांनो, त्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर आता संपूर्ण झालेले आहे, मंत्रिपद झाले झाले समजे झालेले आहे, पण अद्याप परभणी जिल्ह्यातील उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा नाही झालेले. तर शेतकरी मित्रांनो, हे पैसे कधी जमा होणार आहेत आणि हे एक काम तुम्हाला अर्जंटमध्ये लगेचच्या लगेच करायचे आहे. ते म्हणजे की शेतकरी मित्रांनो, तुमच्या गावामध्ये तुमचा यादी क्रमांक येणार आहे. ते यादी क्रमांक आल्यानंतर तुम्हाला ते यादी क्रमांक घेऊन तुमची ई के वाय सी करून घेणे हे बंधनकारक करण्यात आलेले आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकरी या पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्यासाठी पात्र झाले आहेत, यातले बरेचसे शेतकरी आहेत की त्यांना विधानसभेच्या निवडणुकी आधीच पंचवीस टक्के शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला असे दाखविण्यात आलेले आहे. पण असे उर्वरित पंच्याहत्तर टक्के शेतकरी आहेत की त्यांना रुपया पण मिळाला नाही. तर शेतकरी मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना समध्यात मोठी जी गोष्ट आहे ती म्हणजे की ई के वाय सी पूर्ण करून घ्यायची आहे शेतकरी मित्रांनो. आणि ही ई के वाय सी तुमच्या मनात नाही करायची शेतकरी मित्रांनो, त्यासाठी तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये ही यादी क्रमांक येणार आहे. त्यापुढे तुमचा यादी क्रमांक असणार आहे, त्यानंतर तुमचे नाव असणार आहे व ते यादी क्रमांक घेतल्यानंतर तुम्हाला कोणत्याही कॅम्प्युटरवर सेवा केंद्रावर जायचं आहे, तुमचा आधार कार्ड न्यायचं आहे. त्यानंतर तुमचा यादी क्रमांक सांगितल्यानंतर तिथले जे कर्मचारी आहेत ते तुमची ई के वाय सी करून देणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता हिवाळी अधिवेशन सुरू झालेले आहे आणि बरेचसे शेतकरी आता आशा धरलेली आहे आणि हिवाळी अधिवेशनामध्ये जी काही आपली बजेटची मांग असते ती मुख्यमंत्री साहेबांनी बजेटची मांग केलेली आहे. तर त्या बजेटमध्ये पीक विम्याचा बी समावेश आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर हे ई के वाय सीचे काम पूर्ण करायचे आहे, जेणेकरून परभणी जिल्ह्यातील उर्वरित जे काही शेतकरी आहेत त्यांना पीक विमा नुकसान भरपाई ही मिळून जाईल. कारण की शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना यावर्षी ती नुकसान इतके झालेले आहे की त्यांना घरात रुपया पण नाही आलेला आणि इकून तिकून पंचवीस टक्के पीक विम्याची आशा धरली होती, तिचे पण पैसे येत नाहीत. त्यानंतर शेतकऱ्यांना खूपच त्रास भोगावा लागणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर ई के वाय सी पूर्ण करायची आहे आणि तुमचे पैसे तुमच्या खात्यावर यशस्वीप्रमाणे पडून जातील. आणि नाही जर तुम्हाला कळाले तर तुम्ही पुन्हा आपल्या या व्हिडिओच्या खाली कमेंट करायची आहे, पुन्हा डिटेलमध्ये माहिती देऊ आपण, कारण की माझे कामच आहे शेतकऱ्यापर्यंत प्रत्येक माहिती पोहोचण्याची. शेतकरी मित्रांनो, आणि अशीच माहिती नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचे काम करीन. तुम्हाला फक्त एक काम करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो, जे काही तुमचे मित्र असतील किंवा नातेवाईक असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून समधी शेतकरी हे आपले सतर्क होतील व ई के वाय सी पूर्ण करून टाकतील. पण मित्रांनो, ई के वाय सी ही यादी क्रमांक आल्याशिवाय करू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.